सध्या थंडीचा कडाका प्रचंड वाढला असून अनेक निराधार व्यक्ती उघड्यावर किंवा मंदिर प्रांगणात थंडीने कुडकुडत आहेत. ही गरज ओळखून अजय शेठ घुले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रत्यक्ष तपनेश्वर मंदिर परिसरात जाऊन तेथे वास्तव्यास असलेल्या लोकांची विचारपूस केली. अनेकांच्या अंगावर साधे पांघरूणही नव्हते. या ठिकाणी गेल्यानंतर परिस्थिती अशी होती की अंगावरती काहींनी फ्लेक्सचे कापड घेतले होते. अशा सर्वांना फाउंडेशनच्या वतीने ब्लँकेट देऊन उबदार आधार देण्यात आला. संस्कार फाउंडेशनच्या माध्यमातून आजवर अनेक गरजू रुग्णांना आणि गोरगरिबांना मदत करण्यात आली आहे. केवळ नवीन वर्ष साजरे करण्यापेक्षा ज्यांना खरोखर मदतीची गरज आहे त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवणे हाच आमचा खरा आनंद आहे, अशी भावना यावेळी अजय शेठ घुले यांनी व्यक्त केली. या स्तुत्य उपक्रमामुळे संस्कार फाउंडेशनचे अजय घुले, डॉक्टर ओंकार काजळे, खरमाळे सर, महेश बडे आदी सदस्य व मित्रपरिवार उपस्थित होता. समाजातील वंचित घटकांप्रती दाखवलेल्या या संवेदनशीलतेबद्दल सर्व स्तरातून संस्कार फाउंडेशनचे कौतुक होत आहे.
नमस्कार. आज अ, आम्ही आमचे मित्रपरिवार, अ, याच्यामध्ये अजय घुले असतील, मी डॉक्टर ओंकार काजळे, आमचे खरमाळे सर असतील आणि बडे सर, महेश बडे सर, आम्ही सर्व अ, मित्र आम्ही असंच एकदा अ, रात्रीच्या वेळेस या ठिकाणी आलो असताना ह्या ठिकाणी आपल्या काही बांधवांची परिस्थिती पाहिली की एवढी थंडी पडलेली असताना त्यांच्याकडं नीट ब्लँकेट्स वगैरे नव्हते, खाली झोपलेले होते.
ठिकाण कोणतं?
तपनेश्वराच्या या ठिकाणी हे लोक आश्रयाला असतात आणि त्यावेळेस त्यांची ही परिस्थिती पाहिल्यानंतर एक मनात असा विचार आला की बाबा आपण यांच्यासाठी काय करू शकतो का. आमचे मित्र अजय घुले यांनी ह्या विषयावरती विचार आम्ही सर्वांनी विचार विनिमय केला आणि आज अ, संस्कार फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही ह्यांना काही ब्लँकेट्सची उपलब्ध करू उपलब्धता करून दिलेली आहे. नेहमी आपल्या व्यवहारामध्ये असताना सुद्धा एक सामाजिक बांधिलकी, आपल्याला समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो, ह्या विचारातून एक मनात विचार आला. साने गुरुजींची जी कविता आहे की जयाला कोणी ना जगती, सदा जे अंतरी रडती, तया जाऊनी अपनावे, जगाला प्रेम अर्पावे. ह्याच भावनेतून आमचे मित्र हे अजय घुले यांनी संस्कार फाउंडेशनच्या माध्यमातून आज एक छोटीशी समाजाप्रती आपली असणाऱ्या जबाबदारीची जाणीव होऊन एक थोडंसं कुठंतरी समाजाचं उत्तरदायित्व आपण देणं लागतो ह्या भावनेतून आज आम्ही हे काम केलेलं आहे. आणि अशीच इच्छा इतर सर्वांसाठी पण आहे की बाबा जिथं कुठं आपल्याला या समाजाचं कुठं काही देणं आपण देऊ शकत असू तर सगळ्यांना हीच विनंती आहे की त्यांनी सुद्धा अशा कार्यामध्ये हातभार लावावा.
सर्वांना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि अशाच ह्या उत्तर कार्यासाठी पुढचे पण अजून काही कार्य असतील तर ह्यांच्यासाठी संस्कार फाउंडेशन आणि आम्ही मित्रपरिवार हे कायम उभे राहू ही ग्वाही आम्ही तुम्हाला देतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.